नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धनंजय मुंडेंच्या चष्मा घेऊन टाक वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी काळा गॉगल लावून घोडस्वारी करत स्टाईलमध्ये पलटवार केलाय. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर जरांगे पाटील ट्रेंडमध्ये असून समर्थकांनी त्यांचा हा प्रतिसाद स्मार्ट टोला म्हटलाय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या घटनेमुळे राजकीय वातावरण पुन्हा तापलंय. आधी माझा डोळा काढला म्हणून टीका केली, पण माझा डोळा ऑपरेशनमुळे फडफडतोय, तो अजून फडफडू नये एवढंच. आता मला परळीचा चष्मेवाला म्हणून टोला लगावतोय. आवडला असेल तर घेऊन टाक, पण तुला शोभेल की नाही हे माहिती नाही, अशा शब्दात आमदार धनंजय मुंडेंनी बीडच्या महाएल्गार सभेतून मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला चढवला होता. यांची राज्यभरात चर्चाही होत असतानाच या टीकेनंतर जरांगे पाटील यांच्या काळ्या गॉगलमधील लुकचे व्हिडिओ धुमाकूळ घालत आहेत. चष्मा घेऊन टाक म्हणणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावर जरांगे पाटील यांनी गळ्यात भगवा रुमाल, डोळ्यावर काळा गॉगल आणि घोडस्वारी करत प्रत्युत्तर दिले. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा हा नवा अवतार पाहायला मिळाला. पांढरे शुभ्र रंगाचे कपडे, कपाळावर गुलाल कुंकू आणि गळ्यात भगवा, डोळ्यावर काळा चष्मा लावून जरांगे पाटील यांनी घोडस्वारीचा आनंद लुटला. नेमकी काल धनंजय मुंडेंनी चष्म्यावरून जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे आणि आज लगेचच काळा चष्मा घालून जरांगे पाटील यांनी टायमिंग साधल्याचं बोललं जात आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा लढा, ओबीसी विरुद्ध मराठा भडकलेला संघर्ष, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणापासून मनोज जरांगे पाटील यांच्या निशाणावर मात्र माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे हे आहेतच. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असल्याचं बोललं गेलं आणि त्याचबरोबर वाढत्या राजकीय दबावातून धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं. यात मनोज जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका होती. परंतु 2.5 महिने मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर एकही टीका केली नव्हती. भगवान भक्तीगडावर झालेल्या दसऱ्या मेळाव्यात धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदाच जाहीरपणे मराठा आरक्षणावर आणि प्रत्यक्षरित्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर काल बीडमध्ये झालेल्या ओबीसीच्या महाएल्गार सभेत मुंडेंची तोफ जरांगे पाटील यांच्यावर बेछट चालली. जरांगे पाटील यांनी केलेल्या प्रत्युत्तर टीका, प्रत्येक टीका आणि आरोपावर मुंडेंनी पलटवार केलाय. परळीचा चष्मेवाला, परळीचं टोळक, रक्ताने माखलेले हात अशा शब्दात जरांगे पाटील यांनी सातत्याने धनंजय मुंडेंच्यावर टीका केली होती. त्यांची सव्याज बीडच्या सभेत धनंजय मुंडे यांनी परतफेड केल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कालच मेळावा हा ओबीसीचा नव्हे तर एका जातीच्या टोळक्याचा होता अशी टीका केली होती. धनंजय मुंडेंना माझा चष्मा आवडला असेल तर घेऊन टाक, या टोल्यावरही माझा चष्मा कशाला घेऊ असंही त्यांनी म्हटलंय. मात्र ही टीका जिव्हारी लागल्याने जरांगे पाटील यांनी आज काळा चष्मा घालून घोडस्वारी करत धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा डिवचावल्याचं दिसून आलं. मराठा आरक्षणाला खोडा घालणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपण दिल्लीत धडकणार आहोत असं सांगत जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा लढा आता देशाच्या राजधानीत घेऊन जाणार असल्याचं बोललं गेलं. आणि त्याचबरोबर मुंडेंनी जरांगे पाटील यांनी चष्मा घालून घेऊन टाक असा सल्ला दिला होता, जो नंतर चर्चेचा विषय ठरला. त्यांनी काळा गॉगल लावून घुडस्वारी करत मुंडेंना प्रत्युत्तर दिलंय. समर्थकांनी जरांगे पाटील यांच्या स्टायलिश प्रतिसाद कौतुकास्पद म्हटलं, या विरोधकांनी त्यावर टोलाही लगावलाय. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी येऊन बीड व मराठवाडा भागात तणाव वाढण्याची शक्यता मानलं जात आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.